झालं की कायदा सुव्यवस्था आणि लोकांना मराठी माणूस म्हणजे खेळणं वाटावं लागलं ला की काय असा प्रश्न लागला म्हणजे आताच जर तुम्ही पाहिलं असेल की विधिमंडळामध्ये सुद्धा मुद्दे मांडले गेले माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की जर मराठी माणसावर जर कोणी आवाज जरी उठवला तर त्या माणसाला आम्ही सोडणार नाही आणि पुन्हा तुमच्या हद्दीमध्ये ही घटना घडली आणि त्या घटनेवर तुम्ही त्याच मुलावरती कारवाई करता त्याला बसून ठेवता हे कुठेतरी निंदनीय आहे आणि याचा फिरत्या तुम्ही करू नका त्याची काल मला स्थिती नव्हती त्याला बोलवतो तू फिरत देऊन टाका शेवटी आज त्याला घरी जाऊन कन्व्हिन्स करून परत घेऊन येऊन आज काल आम्ही तर पोलिसांनी स्वतःहून गुन्हा दाखल केलेला आहे कालचा आणि आज परत त्याचा सेपरेट असं त्या लोकांवर एकूण दोन गुन्हे दाखल केले आहेत त्याच्यामुळे मोठा काही कारवाई बिरवाय काही केलेली नाही त्याच्यावर काही गुन्हा पण दाखल नाही केला तेच म्हटलं की तुम्ही काल तुम्हाला तुमच्या अंगावर जरी शेवटी आपण सगळे मराठी आहोत आणि जर मराठी बोललं म्हणून जर कोणी दहशतवाद निर्माण करत असेल जमाव करून मारहाण करत असेल हे पण कुठे आहे महाराष्ट्राच्या मराठी मूवीमध्ये तर आपण मग थोडी आपण झालं ना ते माध्यमातून आलो आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बोलले की यापुढे अशी घटना घडणार नाही तरी देखील आपल्या हातीमध्ये अशी घटना घडते आता ते आरोपी कोण आहे त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी आम्ही सगळे इथे आलो आहे त्यांना अटॅक झाली पाहिजे त्यांच्यावरती सक्त कारवाई आणि महाराष्ट्रभर असं उदाहरण केलं पाहिजे की यापुढे जर मराठी माणसावर मराठी बोलण्या अन्याय केला तर तुमची गैर कायदे नाही म्हणजे आम्ही काय महाराण करणारे काय राजकीय पक्ष नाही आहोत मराठी एकीकरण समिती एक सामाजिक संघटना आहे मराठीसाठी काम करते आणि प्रशासन आणि आम्ही असं मिळून काम करणारा लोक होतो शेवटी प्रशासन आमच्या सोबत राजकीय लोकांबद्दल सगळ्यांना माहिती त्यामुळे आम्ही काय बोलू शकत नाही त्या लोकांनी खरंतर वाट लावली ला म्हणून ही गत आमच्या मराठी माणसाला आली आणि त्या मुलाला एका मराठी मुलाला माफी मागावी लागतेच आज उद्या तुम्ही जर अंगावरची युनिफॉर्म काढला उद्या समाजामध्ये तुम्ही मागाल तुम्हाला देखील माफी मागावी लागते आज एक नवी मुंबईमध्ये पोलिसांना हत्या केली पोलिसांनी ढकलून बातमी पाहिली की नाही माहित नाही तुम्हाला रेल्वे म्हणजे काय चाललंय समाज कुठे चालला माहित नाही कोणाला कोणाची भीती राहिली नाही हे लोंढे वाढले आहेत नालासोफार आहे आणि साहेब आम्ही आता या महिन्यामध्ये तीन प्रकरण आले आहेत नालासोफार प्रकरण तुम्हाला माहिती असेल परवा आम्ही तिकडे त्या मागच्या आठवड्यामध्ये पंधरा दिवस शुक्लाच प्रकरणासाठी गेलो होतो नाहूरचं प्रकरण नाहूरचं प्रकरण झालं रेल्वेच्या तिकीट आणि किती यांची हिंमत वाढली आहे मग त्याच्यामुळे आम्हाला तुमचं कमीत कमी आमच्यासोबत पोलीस तरी आहेत पोलिसांनी त्यांनी सहकार्य करावं आणि या गोष्टीमध्ये चांगल्या प्रकारे त्यांना अक्कल घडावी म्हणजे अक्कल घडावी असे तुम्ही कारवाई करा अशी आमची मागणी आहे एखाद्या समाजाची दहशत असेल काही लोक याच्यामध्ये दहशत ही कायद्याचीच कायद्याची दहशत जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत लोक शांत होणार नाही साहेब आणि फार हिंमत ना पोलिसांची भीती नाही राहिली आज तुम्ही जमा करून एका मुलाला मराठी बोललं म्हणून मराठी बोलायची मागणी केली म्हणून माफी मागताय तसाच प्रकार आम्ही तिथे केला होता त्या टी काय केलं होतं मराठी बोलण्याची मागणी केली त्या टी अरे तू टीसी तिकीट मागतोय आमच्याकडे तू काय बोलतोय समजत नाही म्हणून एक तर दाम्पत्यानी सांगितलं की मराठी समजत नाही तर ते त्यांच्याकडून माफीनामा लिहून घेतला